नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. बुधवारी करा ये हे सोपे उपाय, मिळेल प्रत्येक कामात यश. चला तर मग पाहूया असे कोणते उपाय आहेत ज्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल. एक, बुधवारी श्री गणेशाची नियमित पूजा करावी. मनोभावे केलेल्या पूजेचे श्री गणेश पूजेने श्री गणेश प्रसन्न होतात. या दिवशी त्यांना दुर्वा अर्पण केल्यास ते अधिक फलदायी ठरते. दोन, हिंदू धर्मात बुधवार हा भगवान गणेश यांना समर्पित आहे. श्री गणेशाला प्रत्येक मंगलाच्या कामात प्रथम स्थान देण्यात आले आहे आणि केवळ त्यांच्या उपासनेनंतर काही शुभ काम केले आहे. तसेच भगवान श्री गणेशांच्या कृपेने घरात आनंद, समृद्धी आणि शुभतेचे आगमन होते. बुधवारी केलेल्या काही उपायांमुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. जाणून घेऊया या उपायांबद्दल. तीन, बुधवारच्या दिवशी करा हे उपाय. बुधवारच्या दिवशी करा हे उपाय. बुधवारी गणेश मंदिरात जाऊन गणेशजींना गूळ अर्पण करा. असे केल्याने गणपतीसोबत माता लक्ष्मीही प्रसन्न राहते. यामुळे घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भास भासणार नाही. यामुळे घरात धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही. या दिवशी गणपतीच्या पूजेच्या वेळी एकवीस दुर्वा अवश्य अर्पण कराव्यात. असे केल्याने बाप्पा लवकर प्रसन्न होतात. बुधवारी गायीला हिरवे गवत खायला द्यावे. यामुळे आर्थिक प्रगतीसोबतच देवाची कृपा प्राप्त होईल आणि जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळेल. बुधवारी दुर्गा मातेची पूजा करावी. याशिवाय ओम ए हरी क्ली चामुंडये विचारे या मंत्राचा नियमित एकशे आठ वेळा जप करावा. बुध दोषापासून मुक्ती मिळेल. या दिवशी श्री गणेशाला शेंदूर वाहावे. यामुळे तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. बुधवारी करंगळीमध्ये पाचू घाला. असे केल्याने कुंडलीत बुधाची स्थिती कुमक कमकुवत असेल तर ती मजबूत होते. परिधान करण्यापूर्वी ज्योतिषांचा सल्ला घ्या. बुधवारी ओम गं गणपतये नमः बुधवारी ओम गण गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करा किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करा. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील. जर तुमच्या कुंडलीत बुध ग्रह कमजोर असेल तर बुधवारी हिरवा मूग किंवा हिरवे कापड एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. तुम्हाला त्याचा फायदा होईल.
अशा प्रकारे आपण पाहिलं बुधवारी करा हे सोपे उपाय, मिळेल प्रत्येक कामात यश. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळवायचे असेल तर बुधवारी हे सोपे उपाय नक्की करून पहा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.